नमस्कार, आज मी तुम्हाला बटाट्याची भाजी दाखवणार आहे, कांदा आणि बटाट्याची. इथे जेवढे बटाटे घेतले त्याच्या अर्धे तरी कांदे घ्यायचे आहेत. मी इथे 4 बटाटे घेतले आणि 2 कांदे घेतले, असे बारीक कट करून. यात मी मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली आहे, आता यात मी जिरे घालून घेते आणि कांदा आपला छान परतून झाला. यात अगदी कमी साहित्य आहे, फक्त 1 चमचा लाल मिरची पावडर, हळद आणि धना पावडर घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. खूप टेस्टी लागते ही भाजी, अगदी कमी साहित्यात झटपट होणारी, अशी वाटण करण्याची झंझट नाही काहीच, पटकन होते. यात मी आता थोडंसं पाणी घालून घेते. हे आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे या पाण्यामध्ये. याला तेल सुटलं आहे सगळीकडनं. आता यात मी हे बटाटे घालून घेते. हे मिक्स करून त्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता मी हे चवीनुसार मीठ घालून घेते. यात आता शिजण्याकरता मी पाणी टाकून घेते. भाजीला उकळी आली, आता यावरती मी झाकण ठेवून घेते. तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी शिजली आहे, तयार झाली आहे. यावरती मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. ही भाजी खूप टेस्टी लागते. याला काही जास्त साहित्याची गरज नाही आहे. अगदी फक्त थोडीशी लाल मिरची पावडर, हळद घातली तरी खूप टेस्टी होते. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.